नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार आणि संकष्ट चतुर्थी. त्यानिमित्त मी आज संकष्ट चतुर्थीची कथा सांगणार आहे. तरी सर्वांनी शेवटपर्यंत ऐकावी ही मी अपेक्षा करते. जर चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा एक. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. त्यावेळी कृतवीर्य नावाचा एक राजा होता. त्याच्या राणीचे नाव सुगंधादेवी होते. त्याच्या राज्यात समृद्धी होती. राजाकडे सर्व प्रकारचे वैभव होते. राज्यात देखील सर्वत्र सुख समृद्धी नांदत होती. पण एकाच गोष्टीचं त्याला खूप दुःख होतं, ती म्हणजे त्याच्या पोटी संतान नव्हती. आपल्याला संतान प्राप्त व्हावी म्हणून राजाने खूप दानधर्म केला, यज्ञ केले, ऋषीमुनींना तसेच ब्राह्मणांना भोजनदान केले. पण तरीही त्यांच्या घरी संतानाची प्राप्ती झाली नाही. सर्व प्रयत्न करूनही हात रिकामेच राहिले. म्हणून राजा राणी उदास झाले होते. ते आता तीर्थयात्रा करू लागले. एके दिवशी राजाच्या स्वप्नात वडील आले. त्यांनी राजाला गणेशाची आराधना करण्यास सांगितले. संकट चतुर्थीचे व्रत करा असे सांगितले. राजाने सकाळी उठून तो दृष्टांत आपल्या राणीला सांगितला. हे सर्व सारं ऐकून राणीला अतिशय आनंद झाला. तेव्हा व्रत करावे कसे यासाठी त्यांनी एका ब्राह्मणाकडून या व्रताची सर्व माहिती जाणून घेतली. ब्राह्मणाने उभयतांना सांगितले की दर महिन्याच्या पौर्णिमेनंतर चतुर्थी तिथी येते, तिला संकट चतुर्थी म्हणतात. व्रत करणाऱ्याने या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठावे, तिळाचे उटणे लावून स्नान करावे, दिवसभर उपवास करावा, श्री गणेशाचे नामस्मरण करावे, दूध व फळे खाऊन राहावे. रात्री चंद्रोदयाच्या वेळी गणपतीची आरती करावी, पूजा करावी. चौरंगावर अथवा पाटावर गणपतीची मूर्ती ठेवावी, अभिषेक करावा. अभिषेकाच्या वेळी गणपती अथर्व शीर्षक म्हणावे. दुधाचा अभिषेकही करावा. लाल गंध लावावे. तांबडी फुले अर्पण करावी. 21 दुर्वाची जुडी व शमीपत्र व्हावीत. धूप दीप लावून 21 मोदकाचा नैवेद्य दाखवावा. आरती मंत्रपुष्पांजली करावी. मनोभावे गणपतीची प्रार्थना करावी. चंद्रोदय झाल्यावर चंद्राची पूजा करावी. ओवाळणी करायची. मग चौरंग पाटावरील पूजा विसर्जित करण्याची भोजन करायची. भोजन प्रसाद ग्रहण करायचा. हे संकट चतुर्थीचे व्रत 4, 7, 11 किंवा 21 वेळा करायचे. राजा राणीचे या व्रताची शास्त्रशुद्ध माहिती समजून घेतली आणि भावयुक्त अंतःकरणाने हे व्रत पूर्ण केले. श्री गणेशाच्या कृपाप्रसादाने त्यांना पुत्र झाला. त्याच पुत्राचे नाव कार्तवीर्य असे ठेवले. हा मुलगा पुढे महान गणेश भक्त झाला. पुरातन काळापासून आजपर्यंत अनेक भक्तांना हे व्रत केले व आपले कार्य सफल केले. तसेच आपण आपले कार्य सफल होवो. ही 60 उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. दोन कथा आहेत. ही दुसरी कथा. पौराणिक कथेनुसार एकदा इंद्रासह सर्व देवता त्यांचे संकट दूर करण्यासाठी प्रार्थना करत भगवान शंकराकडे गेले. तेव्हा महादेवाचे दोन्ही पुत्र कार्तिकेय आणि गणेश तेथे उपस्थित होते. तेव्हा भगवान शिवांनी त्या दोघांना विचारले की देवाच्या अडचणी कोण लवकर दूर करू शकेल? तेव्हा दोघांनीही सांगितले की त्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी मी समर्थ आहे. तेव्हा भगवान महादेवाला एक कल्पना सुचली. त्यासाठी आधी परीक्षा द्यावी लागेल असे त्यांनी आपल्या दोन्ही मुलांना सांगितले. महादेव म्हणाले की या पृथ्वीला प्रदक्षिणा घालून जो प्रथम आपल्या जवळ येईल त्यालाच देवाचे संकट दूर करण्यासाठी पाठविले जाईल. परीक्षेचा विषय ऐकून भगवान कार्तिकेय त्यांच्या मोर या वाहनावर बसले आणि वडिलांची आज्ञा घेऊन पृथ्वी प्रदक्षिणा करण्यास निघाले. दुसरीकडे गणेशाला खूप काळजी वाटली, कारण आपले वाहन उंदीर आहे. यावरून संपूर्ण पृथ्वीभोवती फिरणे शक्य नाही. तेव्हा गणेशाच्या मनात एक विचार आला. तो पटकन जागेवरून उठला. त्यानंतर त्याने आपले वडील भगवान शिव आणि आई पार्वतीची 7 वेळा हात जोडून प्रदक्षिणा केली. त्यानंतर तो आपल्या जागेवर येऊन बसला. हे पाहून सर्व देवी देवतांना आश्चर्य वाटले की काही वेळाने कार्तिकेय देखील पृथ्वी प्रदक्षिणा करून कैलासात आला आणि स्वतःला विजेता घोषित करू लागला. दरम्यान महादेवाने गणपतीला विचारले की तुम्ही पृथ्वीऐवजी तुमच्या आई वडिलांभोवती का फिरलात? यावर गणपतीने सांगितले की सर्व जग पृथ्वी माझ्या आई वडिलांच्या चरणी वास करते. धाकट्या मुलाचे उत्तर ऐकून शिवजींना फार आनंद झाला. देवाचे संकट दूर करण्यासाठी त्यांनी गणेशाला पाठविले. महादेवाने गणेशाला वरदान दिले की जो कोणी चतुर्थीच्या दिवशी तुझी पूजा करेल आणि रात्री चंद्राला अर्घ देईल त्याची सर्व पापे नष्ट होतील, त्याची संकटे दूर होतील आणि मनोकामना पूर्ण होतील. त्याच्या जीवनात सुख समृद्धी वाढेल. ही व्रतकथा वाचून गणेशाला प्रार्थना करा की तू आमची संकटे दूर करून आम्हाला जीवनात सुख समृद्धी वाढेल. ही व्रत वाढेल असे.